चला तर मग बघूया आपण आपला सॅम्पल फ्लॅट. तर हा आहे आपला.
दशनाम गोसावी समाजातील जमिनीच्या वादावरून त्र्यंबकेश्वर येथे तणावाचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर साधू संतांच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाने कडक उपाययोजना केल्या. शुक्रवारी 29 ऑगस्ट रोजी त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत या प्रकरणावर सखोल चर्चा करण्यात आली. बैठकीस नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी, दशनाम आखाड्याचे मठाधिपती विजय गिरी यांच्यासह समाजातील अनेक प्रमुख नेते व साधू संत मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत वादग्रस्त जमिनीचे 50 वर्षापूर्वीचे मूळ दस्तऐवज मिळवण्यासाठी अधिकृत चौकशी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. चौकशी पूर्ण होईपर्यंत साधू संतांची सुरक्षा पोलीस प्रशासन पुरवणार असल्याचं पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केलंय. दरम्यान सोनवणे कुटुंबीय या प्रकरणात जबाबदार असल्याचे साधू संतांनी नमूद केलं असून त्यांच्या जीविताला धोका असल्याची तक्रारही पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली आहे. यापूर्वी साधूंना धमकी आणि शिवीगाळ झाल्याचाही मुद्दा समाज नेत्यांनी उपस्थित केलाय. दोषींवर तातडीनं कठोर कारवाई व्हावी अशी मागणी सर्वांनी एकमुखाने केली आहे. दशनाम गोसावी समाजाचे इशारा दिला आहे की शासनाने या प्रकरणात वेळेत न्याय दिला नाही तर तालुका व जिल्हा पातळीवर भगवे आंदोलन उभारले जाईल. पालघर येथील संतांच्या हत्येसारख्या घटना पुन्हा होऊ नये यासाठी समाज आता एकवटलाय. साधू संतांच्या सुरक्षेसाठी ठोस पावले उचलवावीत, अन्यथा आगामी कुंभमेळा व इतर धार्मिक कार्यक्रमांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा केला जाईल, असा ठाम इशारा यावेळी देण्यात आला. मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणात तातडीनं लक्ष घालून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणीही करण्यात आली आहे. तसेच स्थानिक एक आमदारांशी संबंधित गाव गुंडांवरही कठोर पावले उचलण्याची अपेक्षा साधू संतांनी व्यक्त केली आहे. बैठकीस नाशिक जिल्हा दशनाम गोसावी समाजाचे अध्यक्ष अनुप गोसावी, स्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष केशव गोसावी, गुरु शंकराचार्य गोसावी समाजाचे अध्यक्ष बाळासाहेब गोसावी, माजी अध्यक्ष सूर्यभान गोसावी, राज्य सरचिटणीस संजय रतन गोसावी, संचालक शिवाजी गोसावी, BBS न्यूजचे संचालक भरत गोसावी यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. शासनाने वेळेत दखल घेत सन्माननीय तोडगा काढावा, अन्यथा राज्यभर जन आक्रोश आंदोलन उभारले जाईल असा गंभीर इशारा संपूर्ण महाराष्ट्रातील दशनाम गोसावी समाजानं दिला आहे.
हमको बनाना था, लेकिन क्या करे, बाप जी के साथ ऐसा हो गया। ये देखिए, यहाँ पे यज्ञशाला बनेगा, माता जी को सामने बैठाना है। ये सब देख रहे हैं, सब ऐसे ही रख, जैसे हैं वैसे ही है, हमने उनको छेड़ा नहीं है। इन लोगों ने इनको खत्म करने का कोशिश कर रहा है। अभी देखिए, वो समाधि जहाँ पे सप्तशृंगी माता रखा है ना, वो माता जी का समाधि है। एक यहाँ समाधि, ये सब समाधि का जगह है। देखिए, आपने तो आए थे, देखिए ये सब समाधि का जगह है।
ऊपर जितने भी हैं ये सब समाधि के लिए ही जगह है। कोई भी हमारे परिवार का महात्मा अगर समा गया तो उनको समाधि लगाने के लिए जगह रखा हुआ है। ये देखिए, ये भी समाधि है। देखिए ये सब समाधि है ना। इन लोगों को समझता है कुछ? पैसे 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 पैसे, क्या करेगा पैसे लेके, बताइए। अभी मैं आपको दिखाता हूँ, ये सब समाधि है। देखिए नीचे भी दो है, हम नहीं मार दिए वो गुरु जी का, ये इधर ही समाधि है, ये देखिए। और नीचे है दो समाधि लगा हुआ। ये महाराज जी का समाधि इधर है। ये पालघर में जो मारे ना बाबू जी को, ये समाधि यहाँ पे है और दो समाधि नीचे है।
ची एवढी दहशत इथं निर्माण झालेली आहे की ते गाळेधारक सुद्धा त्यांच्या विरोधात बोलायला तयार नाहीत. इतके दहशतीखाली आहेत. म्हणजे इथले गुंडगिर्दी किती आहे आपल्या लक्षात आलं असेल. हे बघा, हे स्टेशनरीचं दुकान वगैरे आहे, हे ताई पण आहेत, हे पण ते त्यांच्याबद्दल कुठलाही शब्द बोलायला तयार नाहीत. एवढी दहशत इथे हे लोक सगळे दहशतीखाली आहेत. तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि ही गुंडगिरी मोडकळीस काढावी, हे असे त्र्यंबकवासियांची मागणी आहे.
नमस्कार, माझं नाव किरण मोंडे. हे 4-5 दिवसापूर्वी जो इथं प्रकार घडला, दक्षिणमुखी हनुमान मंदिर त्र्यंबकेश्वर, ही बाबांचा आखाडा आहे. इथं बाबांची जागा आहे, बाबांच्या कब्जामध्ये आहे. 50-100 वर्षापासून बाबांच्या ताब्यामध्ये ही जमीन. तर या ठिकाणी दक्षिणमुखींचं मंदिर असताना त्यांचा पूजा अर्चासाठी जो खर्च पाणी लागतो त्याच्यासाठी बाबांनी इथं काही 2-4 शॉप लोकांना बनवायला दिले होते. त्याच्यापासून पूजा अर्चाचा उदरनिर्वाह होतो, आखाड्याचा निदरनिर्वाह होतो. त्याच्यानंतर इथं येणारे बाबांचे माणसं असतात त्यांच्यासाठी बी मदत होती. तर ह्या ठिकाणी काही भूमाफिया उमेश सोनवणे, हेमंत सोनवणे यांनी येऊन इथं गाळे तयार होते, त्या गाळ्यांची नुकसान केली, गाळे तोडले. काही इथं गाळेधारकांकडनं ते हजार हजार रुपये घेऊन गेले. अजून भरपूर त्रास दिला त्यांनी, शिवीगाळ केली, हरिगिरी महाराजांच्या नावांनी शिवीगाळ केली. म्हणजे इतके बाबा घाबरले होते की बाबा ही जागा सोडून चालले होते, इतके घाबरले होते. त्या टायमाला बाबांनी जर एखादा काही शब्द बोलले असते तर बाबांवर त्यांनी अटॅक बी केला असता आणि गाळेधारकांवर 2-3 जणांवर अटॅक बी केला. ते बी बोलतील, ते बी सर्वजण सांगतील. तर याच्यावर कठोरच्या कठोर कारवाई झाली पाहिजे अशीच मी प्रशासनाला विनंती करतो.
इथले जे महाराज होते पालघरच्या हत्याकांडामध्ये, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
हा चिकण्या बाबा ह्याच आखाड्याचे होते आणि त्यांचा पालघर या ठिकाणी निर्घृण हत्या झाली, त्यांची बी समाधी इथंच आहे. आणि थोडक्यात ह्याच जागेच्याच संदर्भाने हे घडल्यासारखं आहे. हा 4-5 दिवसापूर्वी आम्ही यांची नोंदवली होती, बाबांना आम्ही गेलो होतो, पोलिसांनी त्याच्यावर काही कारवाई केली का नाही ते बघायला लागा.
या पुढे हीच भूमिका राहणार आहे का या बाबांच्या जागेमध्ये, साधू संतांच्या जागेमध्ये कोणी आलं नाही पाहिजे. नाहीतर आम्ही सगळं बाबा लोकांचं बी म्हणणं आहे का आम्ही या कुंभमेळ्याला विरोध करू. आम्हाला जर असा त्रास होत असेल तर हा कुंभमेळा बी आम्ही बंद करून आम्ही सर्व गावकरी, गाळेधारक, त्र्यंबकवासी सर्व त्यांच्यासोबत आहोत.
गाळा माझाच आहे. हा जो गाळा आहे तो माझा, मी माझ्या गाळ्याच्या समोर उभा आहे. गाळा भांडणं झाली म्हणून बंद झालेला आहे. फक्त एवढंच म्हणणं आहे, महाराजांनी मला लेखी दिलेलं आहे, त्याची कागदपत्र माझ्याकडे आहेत. समजा दुसऱ्यांचं कोणाचं ज्यांचं म्हणणं आहे भांडणं करणाऱ्यांचं की बाबा हे आमचं आहे, त्यांनी सांगावं त्या प्रकारे पोलीस स्टेशनला त्यांनी तक्रार करावी, त्यांनी कायदेशीर जावं, सांगावं हे आमचं आहे. आम्हाला शेवटी त्यांचं असेल तर त्यांना ह्यांचंही नको आम्हाला आणि त्यांचाही नको आम्हाला. आम्हाला धंदा करायचा आहे. आम्ही काही तर भांडणं करायसाठी आलो का? नाही आलेलो.
तर पोलिसांनी किंवा प्रशासनाने याच्यामध्ये नाही नाही नाही, म्हणजे ज्याचं आहे ते क्लिअर करून द्यावे आणि तुम्ही त्यांच्याबरोबर राहणार आहे, बरोबर आहे?
नाही नाही, बाकीच्या विषयावर मला काही बोलायचं नाही. ज्याचं आहे हा हो बस हो. त्यांनी जर ठेवलं तर राहणार, नाही ठेवलं तर नाही राहणार.
हां,
उद्या महाराज म्हणले निघा तर आम्ही निघणार. उद्या जर समजा दुसऱ्यांचं ज्यांचं आहे ते म्हणले बाबा आमचं आहे, पहा आमची कागदपत्र सगळी, आम्ही निघणार. काय कारण आहे आमचं? कोणाची जागा आम्हाला नकोच आहे, आम्ही भाडं देतोय, त्यांनी घ्यावं त्यांनी घ्यावं कोणी घ्यावं, आपल्याला काय कायदेशीर जे असेल ते.
तुम्ही गावातलेच आहे ना?
हो,
कोण माहिती आहे जागा कोणाची?
हे सगळं आहे, माहिती आहे. महाराजांनी लिहून दिलं म्हणून पहिल्याच वाक्यात सांगितलं की मी महाराजांची जागा आहे, महाराजांनी मला कायदेशीर सगळं लिहून दिलेलं आहे. समजा दुसरे जे असेल तर त्यांनी तसं प्रूफ करावं.
काय काय तुमच्या वर्षी काय काय दमदाटी केली ते सांगा.
नाही ते जाऊ, ते बाकीचा विषय नाही, आपल्याला फक्त महत्वाचा विषय नाही, असं काहीच नाही.
आता आपण बघू शकता की आपल्याबरोबर तुमचं काय नाव दादा?
हा हा क्षीरसागर.
सांगा. क्षीरसागर हे गाळ्याचे शॉप, जे आपण शॉपजवळ उभे आहात ते शॉपचे मालक आहेत. पण इतकी भीतीपोटी की त्यांचं म्हणणं की जे काही कायद्याप्रमाणे नियमाप्रमाणे ज्या व्यक्तीचा असेल त्या व्यक्तीचा माल काकाने त्यांनी सिद्ध करावं, आम्ही त्यांच्याबरोबर आहात. आणि जे काही बाबांचं असेल किंवा अजून कोणी व्यक्ती असेल आम्ही त्याचे रॉयल्टी काय असेल ते त्यांना द्यायला तयार आहोत.
हो अंबादास, काय यार तुम्ही येड्यासारखे का?
हे शासनाने,
मी वळीत येतो का तुम्हाला?
प्रशासनाने, नगरपालिकेने, पोलिसांनी ह्या गोष्टीचे पूर्ण चौकशी होऊन आणि ह्या लोकांना न्याय द्यावं अशीच त्र्यंबकेश्वरच्या नगरवासियांची आणि नागरिकांची मागणी आहे.
गाळा.
करके जो भी इसका निकाल होता है तो उसका परिणाम सर्वे के बाद ही।
और क्या बात हुई?
बस यही बात हुई है।
अच्छा, बाकी कुछ बात नहीं हुई।
हाँ जी, बाकी बाकी कुछ बात नहीं हुई।
उन्होंने सामने वाले ने क्या बताया? कुछ बात हुआ आपसे?
हाँ, सामने वाला तो हमको झूठा ठहरा रहा है, वो नकली पेपर दिखा रहा है, ये सब कर रहा है। हाँ जी, हाँ, फर्जी डॉक्यूमेंट दिखा रहा है, वो हमको ही गलत साबित कर रहे हैं।
अच्छा, वो फर्जरी पेपर के ऊपर सब ये बना रहे, गलत साबित कर रहे हैं।
हाँ जी,
आप प्रशासन से क्या उम्मीद चाहते हैं?
प्रशासन से यही उम्मीद चाहते हैं कि इसका सही निकाल हो,
हाँ जी,
इसका सही निकाल हो। धर्म की जगह है, ऐसे कोई भी दबा के नहीं खाए।
म्हणजे काम चालू आहे गाळ्याचं नाही का, फक्त आम्ही एंगल ठोकले आणि ते आले, ते म्हण हे काढून टाका म्हण, ही आमची जागा आहे. पण ते तर सगळं आम्ही पाहत आलो लहानपणापासून, बाबाची जागा आहे सगळं आखाड्यावर, कारण का आम्ही तर नेहमी येत असतो बाबाच्या दर्शनासाठी. तर मग ते म्हण काढून टाका म्हण सगळं, आणि धमकी दिली JCB लावू, तोडून टाकू सगळं.
किती दिवसापूर्वीची घटना आहे?
त्याला साधारण झाले असं 5-6 दिवस.
अच्छा.
हो. आणि मग पैसे पण मागतायत ते नाही का, हजार हजार रुपये द्या, 2-2 हजार रुपये नंतर द्या दर महिन्याला.
किती किती? हा, दर महिन्याला. आता तुम्ही याच्याबद्दल प्रशासनास काय बोलणार आहे?
बाबाची जागा आहे, आता बाबा देत आहेत आम्हाला, तर मग आम्ही त्याच्यावर धंदा करून त्यांना थोडंसं डेव्हलप जागा करायची समाजासाठी, लोकांसाठी नाही का. तर मग त्याच्यासाठी मग बाबाचं डेव्हलपमेंटचा प्रक्रिया चालू आहे. तर मग त्याच्यामध्ये आम्हाला बाबा म्हणून तुम्ही गाळे बांधा, मग आम्ही बांधतोय, पण हे दुसरेच लोक येऊन आम्हाला त्रास देत आहेत नाही का.
तर याच्यासाठी तुम्ही प्रशासनाला काय सांगू इच्छिता? ही गुंडगिरी बंद झाली पाहिजे.
या गुंडगिरीवर कारवाई ठोसपणे झाली पाहिजे आणि आम्हाला आम माणसांना धंदा करून दिला पाहिजे. ठीक आहे.
साधू संतांवरती जो अन्याय या ठिकाणी होऊ घातलेला आहे त्या संदर्भात नाशिक जिल्हा दशनाम गोसावी समाजाचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले. पोलीस SP साहेबांची या ठिकाणी भेट झाली, महेश कुलकर्णी यांची या ठिकाणी भेट झाली आणि विषय सामंजस्याने मिटेल भविष्यात अशी त्यांच्याकडून ग्वाही देण्यात आली. या ठिकाणी पंचदशनाम आखाड्याचे अजयगिरी महाराज यांच्याशी आता आम्ही जाऊन प्रत्यक्ष चर्चा करतो आहोत आणि त्यातून काय निष्पन्न होईल त्याप्रमाणे पुढची कारवाई आपण करूया.